आता त्या भामट्यांनी आता त्या बंगालमध्ये बाबरी मस्जिद उभी करायला सुरुवात केली. अरे राजो, काय त्या बाबरचं नाव घेता रे मूर्खाचं, ज्यानं आमचं राम मंदिर तोडून त्या ठिकाणी ढाचा बांधला होता, त्या मूर्खाच्या नावाचा पण आता तुम्ही पुनश्च त्याचा विचार करताय. तो हुमायूं कोण देशाला नालायक कुठला, त्या हुमायूनं आता पुनश्च त्या पश्चिम बंगालमध्ये ते मस्जिद उभं करताय. अरे हुमायूं जरा हुशार हो, अजूनही आमचे कारसेवक जिवंत आहेत बरं, ती बाबरचा ढाचा पडायला मागे पुढं करणार नाही. म्हणून या अयोध्या सकळ जोडी इंद्रिया, म्हणून या इंद्रियाला जोडावं लागतं. <laughs> सकळ जोडी इंद्रिया, हो, म्हणून त्याला सदैव त्या इंद्रियांना आपलंसं करावं लागतं. ते एकमेव झालं की इंद्रियाचं खूप इंद्रिय फार त्रस्त असतात बरं का. म्हणून भगवान बाबा भगवान गडकर इंद्रिय त्यांनी <laughs> छेदन केलं. इतिहास आहे सज्जन. तुकोबारायांच्या जीवनातला अनुभव सांगून जातो. जाता जाता माझी वेळ संपुष्टात आली, बराच वेळ झाला, कोणी उठून गेलं नाही. घोडगावकर मंडळी खूप तुमचे आभार, मागे बसलेले लेकरांचे आभार, ते पाय लांबून बसले त्यांचे आभार, जे पाय लावून बसले त्यांचे आभार, वयस्कर माणसांसारखे बसलेत. सज्जनो, खऱ्या अर्थानं हेच इंद्रिय याच्यावरती विजय मिळवता आला पाहिजे. आणि म्हणून याकरता तुम्ही सर्वजण फार मोठ्या उत्सुकतेनं काहीतरी विचार घेऊन जाण्यासाठी आलेले आहात की आजचे महाराज काय सांगतील, त्यांच्याकडनं काहीतरी ऐकायला मिळेल या अपेक्षेनं तुम्ही कीर्तन ऐकायला येतात. तो महाराज भलता चांगला कीर्तन करीत होते नाही असं म्हणून जायसाल तुम्ही. अहिराणी आमच्याकडे थोडं मराठी लोक आहेत, आम्ही तिकडं खानदेश आणि मराठवाडा यांच्या सीमेवरती आमचं गाव आहे. मला लागून मराठवाडा आहे आणि इकडं आमचं खानदेश आहे, कान्हदेश. अशा दोघांच्या सीमेवरती वसणारं माझं एक गाव आहे. तिथं त्या गावी आम्ही राहत असतो. गोशाळा आहे, 275 गौमाता आज माझ्या आपल्या त्या गोशाळेवरती आहे. आदरणीय गुरुवर्य संजयजी महाराज पाचपोर बाबा यांच्या मार्गदर्शनानं मी हे काम करतो आहे. सज्जनो, आमचे एकनाथ माऊली म्हणून जे आज नर्मदा परिक्रमेत आहे आणि आमची सगळी जाणकार मंडळी, दादा आहेत माऊली, अण्णा, सगळी मंडळी, भजनी मंडळ, मृदंगाचार्य महाराज, ज्यांचा साऊंड ते किती तळमळीनं साऊंड, महाराजांचा आवाज चांगला निघला पाहिजे प्रयत्न करतायत, पण खऱ्या अर्थानं तुमचा साऊंडच चांगला आहे. तर आम्ही हे सगळं कार्य गौरक्षणासाठी जीवन समर्पित केलं. सज्जनो, मी 5 वर्षापूर्वी, मला असं आठवतं, मी 5-6 वर्षापूर्वी या गावात आलो होतो आणि परत मला तुमच्या मित्रमंडळीने ठरवलं की या महाराजांना आपण बोलवू. त्या कसा दिसत ते देखण्याकरता बोलवलं की काय ते मला माहीत नाही, पण त्यांची भावना एक होती की आम्ही परत माऊली महाराजांना आपल्या गावात बोलू आणि त्यांच्याकडनं हे कीर्तन पुष्प आपण एक वेळेस पुनश्च या ग्रामवासियांकरता त्यांच्याकडनं एक सेवा स्वरूपातनं करून घेऊ, अशी त्यांची भावना त्यांनी प्रकट केली. म्हणून या वर्षाच्या या कीर्तनाला मला बोलवण्यात आलेलं आहे.
सज्जनो, माझ्या जीवनाचा मी एक अनुभव तुमच्या पुढे सांगून सांगेल. मी ज्याही गावाला जातो तिथं कीर्तन करत असताना त्या गावचं पाणी पित नाही, तिथलं अन्न खात नाही, गळ्यात हार टाकत नाही, बुक्का माळा बुक्का लावत नाही आणि दक्षिणा घेत नाही. हे माझं व्रत आहे. आणि अशा व्रतामुळे मला कीर्तनाला कोणी बोलवत नाही. हा बी एक माझा मुख्य पॉईंट आहे. कारण की जगाला हे चालत नाही, जगाला उलटे पोहणारे चालत नाही. प्रवाहाच्या उलट दिशेने वाहताना जर तो चालत असेल तर तो वाहू शकत नाही. म्हणून मेलेले मासे प्रवाहाकडे वाहून जातात, जिवंत मासे वर चढतात. म्हणून आमच्या गुरुवर्यांनी आम्हाला शिकवलंय, कधीही चालायचं असलं तर सत्याचा मार्ग धरून चालायचा, असत्याचा मार्ग धरून चालू नये. सज्जनो, म्हणून याकरता जो व्रत घेतलेला आहे, जे आज वसा आहे, तो पूर्णत्वास नेण्याचा आमचा मानस आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम कीर्तनकारांना सांगू इच्छितो की तुम्हीही असं करून पहा, महाराष्ट्रातले माणसं सुधारल्याशिवाय राहणार नाही, यात काही शंका नाही. फक्त तुम्ही कीर्तनाची बिदागी घेऊ नका, फक्त तुमच्या तुमच्या पैशानं जा कीर्तन करा. किती कीर्तनकार येतील मला तुम्ही सांगा, येतील का? नाही सर. म्हणून आता निरपेक्ष एक कीर्तन म्हणून एक ग्रुप तयार झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. जवळजवळ 24-25 जिल्ह्याचा एक ग्रुप आहे आणि ते निरपेक्ष कीर्तन सेवा म्हणून टाकण्यात आलेली आहे. पण त्या निरपेक्ष कीर्तन सेवेमध्ये सुद्धा त्यांनी एक अट अशी घातली आहे की त्यांनी म्हटलं की बुवा नाही तुमच्याकडनं मानधन देता येतील तरी 1000 रुपये 1500 रुपये तरी देत राहा. मी त्याच्याही विरोधात आहे, त्याच्याही विरोधात आहे. सज्जनो, काहीच नाही सांगितलं तुकोबारायांनी, काहीच नाही. तुकोबाराय म्हणतात काहीच घेऊ नका, देती घेती तुम्हीच म्हणा, मी काही म्हणत नाही. म्हणून आता याच्या पुढं दक्षिणा देताना पुढे यायचं नाही बरं, कोणीच यायचं नाही पुढे. मग बाबा ती दक्षिणा कशी द्यायची? मृदुंगाचार्य महाराजांच्या हाताने द्यायची, चालेल का? सज्जनो, फार मोठा भाव आहे. म्हणून एक वेळेस हाताने टाळी मुखानं भजन करू. विठोबा रखुमाई. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, संकल्पिला देह देवा सकळ हेवा तया ठाया नाही अवसान घडे सकळ जोडे इंद्रिया. संकल्पिला देह देवा सकळ हेवा तया ठाया, किती मुखे गरजे तुका करी लोका सावध. संकल्पिला देह देवा सकळ हेवा तया ठेवा. झालेली सेवा प्रभूंच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम देत असताना 32व्या वर्षामध्ये चौथ्या क्रमांकाची सेवा माझ्या वाट्यावरती आली. ज्यांनी प्रेमानं मला ही सेवा दिली त्या मंडळीचं मनापासून आभार. समस्त ग्रामस्थ मंडळी, गुणीजन, गायक वादक महाराज मंडळी, मृदुंगाचार्य महाराज, सुंदर असं मृदुंगाचे साथ त्यांनी दिली. विनेकरी बाबा आमचे गुणीजन महाराज आणि ज्यांचा उत्तम असं साऊंड सिस्टीम आहे, दादा तुम्हालाही वंदन करतो. माझ्या समवेत आलेले माझे लोक अण्णा आहेत, आमचे राजू भाऊ आहेत, आमचे चेतन भाऊ आहेत, त्याचप्रमाणे ग्रामस्थ आणि नवतरुण मंडळी, तुम्ही जे सर्व जे या ठिकाणी बसलेले आहात, खऱ्या अर्थानं या कीर्तन सप्ताहामध्ये लहान लेकरांची उपस्थिती चांगली दिसली. कदाचित ते विनोदाच्या दृष्टीने येऊन बसले असतील, हसण्याच्या दृष्टीने येऊन बसले असतील, पण खऱ्या अर्थानं तुमचं इथपर्यंत बसणं हे एक प्रकारचं कीर्तनकाराच्या तोंडात मारणं आहे. नाही तर लहान लेकरं झोपून जातात, पण खऱ्या अर्थानं तुम्ही कीर्तनाची मर्यादा तुम्हाला कळते आणि कीर्तनामध्ये तुम्ही अशाच पद्धतीने येत राहा. म्हातारे होईपर्यंत कीर्तन ऐका, 200 वर्षाच्या व्हा, 100 नाही 200 वर्षाच्या व्हा, म्हणजे शतायुष्यापेक्षा द्विशतायुष्य वर्ष प्राप्त झालं पाहिजे. तुम्ही भाग्यवान आहात मुलींनो, भाग्यवान आहात. पुढच्या पिढीला सांगता येईल तुम्हाला की आमच्या युगामध्ये आम्ही अयोध्येचं राम मंदिर पाहिलं होतं. आमच्या युगामध्ये आम्ही अयोध्येचं राम मंदिर पाहिलं होतं. आमच्या युगामध्ये आम्ही अयोध्येच्या राम मंदिरावरती ध्वज फडकताना पाहिला होता, हे आम्हाला सांगता येईल. या तुम्ही भाग्यवान आहात, किती भाग्यवान आहात की आमच्या युगामध्ये आम्हाला राम मंदिर पाहता आलं. सज्जनो, 33 वर्ष पायात चप्पल घातली नव्हती मी, 33 वर्ष. आणि जशी चप्पल घातली तशी तिला विसरतच नाही बरं का आता. हेही तुम्हाला सांगून जातो, अयोध्यामध्ये राम मंदिर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही. हा संकल्प माझा पूर्ण झाला, हे मी माझं परमभाग्य समजतो. परमभाग्य. काय सांगावं सज्जनो, काय सांगावं, पायाला फोड आली होती, पण खऱ्या अर्थानं सांगू का, माझ्यासाठी युग पर्व खूप चांगलं आहे. हे दशक खूप चांगलं गेलं की अयोध्यामध्ये राम मंदिर होत आहे. आता त्या भामट्यांनी आता त्या बंगालमध्ये बाबरी मस्जिद उभी करायला सुरुवात केली. अरे राजो, काय त्या बाबरचं नाव घेता रे मूर्खाचं, ज्यानं आमचं राम मंदिर तोडून त्या ठिकाणी ढाचा बांधला होता, त्या मूर्खाच्या नावाचा पण आता तुम्ही पुनश्च त्याचा विचार करताय. तो हुमायूं कोण देशाला नालायक कुठला, त्या हुमायूं आता पुनश्च त्या पश्चिम बंगालमध्ये ते मस्जिद उभं करताय. अरे हुमायूं, जरा हुशार हो. अजूनही आमचे कारसेवक जिवंत आहेत बरं. ती बाबरचा ढाचा पडायला मागे पुढं करणार नाही. म्हणून या अयोध्यामध्ये राम मंदिर झालं, तसं मथुरेत सुद्धा आम्ही जन्मभूमीमध्ये कृष्ण मंदिर करून दाखवणार आहोत राजा. थोडे दिवस, थोड्या दिवसात, थोडे दिवस राहिले आता. फक्त एक वेळेस अजून जसं अयोध्येचं राम मंदिर झालं ना, तसं आमचं कृष्ण जन्मभूमीवरती आमचं कृष्णाचं मंदिर झालं पाहिजे. हीच आमची एक अपेक्षा आहे, हीच आमची एक अपेक्षा आहे. फक्त एवढंच झालं पाहिजे. आता काय संकल्प करावा? आता एवढाच संकल्प आहे, कृष्ण मंदिर झालं की आम्हाला मरण येऊ दे यमुनेमध्ये, दुसरं काही नको, काही नको, काही नको. म्हणून घोडगावकर मंडळी, सप्ताहाला उत्तेजना द्या, ह्या मंडळीला मदत करा, मागे राहू नका. आपला परमार्थ, आपला गावाचा विकास, आपल्या गावाचं या मुलांमध्ये चांगल्या प्रकारची प्रगती झाली पाहिजे, चांगला त्यांच्याकडनं परमार्थ होत राहावं, हीच इच्छा सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मी या 14 तारखेला नर्मदा परिक्रमेसाठी आमचं शिवदुर्गा महिला भजनी मंडळ खारीगाव मुंबईहून जात आहे, त्यांच्यासोबत जातो आहे. जर रस्त्याने एकनाथ माऊली जर भेटले तर त्यांना नक्कीच सांगेल की तुमच्या गावात कोण कोण झोपत होतं कीर्तनात, ते सांगेल. हं.